नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, आईला असलेलं कुणबी आरक्षण तिच्या मुलालाही द्या, मनोज जरांगे पाटलांची मागणी. तर या संदर्भातली मोठी व सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात दिवसेंदिवस तापत चालला आहे. छगन भुजबळ विरुद्ध मनोज जरांगे असं अघोषित युद्ध, शाब्दिक युद्ध सुरू झालं आहे. त्यामुळे ओबीसी आणि मराठा समाजात वैर निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यातच मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्धपातळीवर चालू आहे. आतापर्यंत लाखो नोंदी सापडल्या आहेत. तसंच यापुढे जाऊन मनोज जरांगे यांनी आता नवीन मागणी केली आहे. आईला असलेलं आरक्षण तिच्या मुलांनाही लागू करा, असं मनोज जरांगे म्हणाले. आज त्यांनी पत्रकार माध्यमांशी संवाद साधताना ही मागणी केली आहे. मनोज जरांगे म्हणाले, मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी खूप पुरावे आहेत, देवस्थानाचे पुरावे आहेत. समितीने कोट्यवधी दस्तावेज शोधले, त्यात काय लिहिलं होतं, काहीमध्ये शेती लिहिलेलं आहे, म्हणजेच ते कुणबी झाला. मराठवाड्याचं विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राशी नातं आहे. विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील मुली मराठवाड्यात केल्या जातात. ती जेव्हा रोटीबिटी व्यवहार करून इथे येते तेव्हा तिच्या लेकराला तिच्या असणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. आईचं आरक्षण तिच्या मुलाला मिळालंच पाहिजे, कारण ते तिचं लेकरं आहेत, असे मनोज जरांगे म्हणाले. कुणबी आणि मराठा एकच आहे. आईकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, त्याचा लाभ तिच्या लेकराला घेता येत नसेल तर कोणत्या कायद्याची चौकट तुम्ही लागू करता, असं मनोज जरांगे म्हणाले. आईचं आरक्षण लेकराला लागू झालं पाहिजे. असं केलं तर मराठवाडा आणि महाराष्ट्र फिट होऊन जाईल. यासाठी एक शासन निर्णयाची गरज आहे, असंही मनोज जरांगे म्हणाले. तर मंडळी, या प्रकरणाविषयी आपल्याला काय वाटते, आपली प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.